Raigad प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये विशेष स्थान असलेला एक किल्ला. स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक अनुभवलेला किल्ला. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर अवघ्या काही महिन्यांमध्येच मराठ्यांना रायगड मोगलांच्या हवाली करावा लागला. म्हणजे नोव्हेंबर ऑक्टोबर सोळाशे एकोणनव्वदच्या दरम्यान रायगड मोगलांच्या ताब्यात गेला. पुढे जवळपास चौवेचाळीस वर्षे रायगड मोगलांच्याच ताब्यात होता. सतराशे तेहतीस मध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या कार्यकाळामध्ये रायगड पुन्हा एकदा मराठ्यांच्या ताब्यात आला. पुढे रायगड पेशव्यांच्या ताब्यात राहिला. अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी मराठ्यांचे किल्ले जिंकून घेण्याची मोहीम सुरू केली. कोकणातील किल्ले जिंकण्याची जबाबदारी कर्नल प्रॉथर याच्यावरती होती. त्याप्रमाणे इंग्रज सैन्य रायगडाकडे चाल करून गेले. तेवीस एप्रिल अठराशे अठरा रोजी मेजर हॉल दोनशे युरोपीय सैनिक आणि तेवढेच स्थानिक सैनिक घेऊन रायगडाजवळ आला. पाचाडच्या संरक्षणासाठी तीनशे मराठ्यांची तुकडी तैनात होती. इंग्रज मेजर हॉल याचे सैन्य आणि मराठ्यांच्या तुकडीचे युद्ध झाले. जवळपास वीस मराठा सैनिकांना वीरमरण आले, ते धारातीर्थी पडले, तर तीन इंग्रज सैनिक जखमी झाले. पाचाड इंग्रजांच्या ताब्यात गेले. मात्र रायगडावरून होणाऱ्या तोफमाराच्या टप्प्यात असल्या कारणाने इंग्रज मागे हटले आणि जवळपास तीन मैल मागे जाऊन त्यांनी आपला तळ ठोकला. पंचवीस एप्रिल अठराशे अठराला इंग्रजी सैन्याने रायगडाला वेढा द्यायला सुरुवात केली. चार मे अठराशे अठराला मुंबईवरून इंग्रजी सैन्याची सदुसष्टावी पलटण रायगडाच्या वेढ्यामध्ये येऊन सहभागी झाली. खूप लढा बुरुजासमोर मोर्चे लावण्यात आले. रायगडावरती हल्ला करण्यात आला. खूप लढा बुरुज आणि आणखीन काही मोर्चे उद्ध्वस्त करून इंग्रजांनी ताब्यात घेतले. या संपूर्ण घडामोडींच्या दरम्यान रायगड पेशव्यांच्या ताब्यात होता. बाजीराव पेशवे दुसरे यांच्या पत्नी वाराणसीबाई रायगडावरती होत्या. रायगडाच्या संरक्षणाची जबाबदारी अरबांवरती होती. जवळपास एक हजार अरब सैनिक रायगडावरती होते आणि रायगडाचा किल्लेदार होता शेख अबू. रायगडला वेढा देणे अत्यंत अवघड काम. सरळ हल्ला करून रायगड घेणे देखील अत्यंत अवघड, कारण इंग्रजांना माहिती होते की अवघ्या काही मुठभर सैनिकांसह रायगड कित्येक वर्षे लढवला जाऊ शकतो. त्यामुळे इंग्रज रायगडाची एखादी दुखती नस आहे का, एखादी कमकुवत बाजू आहे का याचा शोध घेत होते. आणि तेव्हा त्यांची नजर गेली पोटल्याच्या डोंगरावरती. रायगडाच्या जवळच पोटल्याचा डोंगर आहे. इंग्रजांनी तो डोंगर हेरला. इंग्रजांनी पोटल्याच्या डोंगरावरती तोफा चढविल्या. या दरम्यान रायगडाच्या मदतीसाठी प्रतापगडावरून एक मराठ्यांची सैन्य तुकडी आली. मात्र महाडजवळ लेफ्टनंट प्रॉप्सी आपल्या सैन्यासह उभा होता.
मराठ्यांचा आणि इंग्रजी सैन्याचा सामना झाला. मराठ्यांची हार झाली आणि रायगडापर्यंत मदत पोहोचू शकली नाही. इकडे इंग्रजांनी पोटल्याच्या डोंगरावरती तोफा चढविल्याच होत्या. पोटल्याच्या डोंगरावरती तोफा चढविल्यामुळे आता थेट रायगडाच्या बालेकिल्ल्यापर्यंत इंग्रजांचे तोफ गोळे पडत होते. सहा मे अठराशे अठरा रोजी असाच एक तोफ गोळा येऊन थेट रायगडाच्या राजवाड्यामध्ये येऊन पडला आणि संपूर्ण राजवाडा जळून खाक झाला. फक्त राजवाडाच नाही, रायगडावरतील अनेक वास्तू तेव्हा आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या. तेव्हा मराठ्यांकडून इंग्रजांशी तहाची बोलणी सुरू झाली. सात, आठ, नऊ मे या तीन दिवस तहाची बोलणी सुरू होती. मात्र कपटी इंग्रजांनी या काळातही तोफांचा मारा सुरूच ठेवला. त्यामुळे रायगड सतत जळत राहिला. नऊ मे अठराशे अठरा रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत इंग्रजांचा रायगडावरती सततचा तोफमारा सुरू होता. शेवटी काही अटी शर्तींसह मराठ्यांचा आणि इंग्रजांचा तह झाला. दहा मे अठराशे अठरा रोजी दुपारी कर्नल प्रॉथर रायगडावरती दाखल झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक अनुभवलेल्या या महान रायगडावरती कपटी इंग्रजांचे पाय पडले, त्यांचे निशाण लागले. इंग्रजांच्या नोंदीप्रमाणे तेव्हा कर्नल प्रॉथर याला जवळपास पाच लाख रुपयांची संपत्ती भेटली. तर हा होता छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी राहिलेला, मराठ्यांची राजधानी राहिलेला रायगड इंग्रजांच्या ताब्यामध्ये जाण्याचा घटनाक्रम. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच ऐतिहासिक माहितीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.